अहो हा तेच ना, त्याच्यामुळे फोन केलता. तेच म्हणलं कालच्या स्थळाचं काय झालं? हा का नाही, आम्हाला माहितीच होत ते काय होणार आहे. बरं आहे बरं आहे, चालत जाऊ दे चला. आता अपेक्षा पुढं आपणही काय करणार. एवढा वैताग आहे ना तुम्हाला सांगतो, हे जे शेतकऱ्यांचे पोरांचे लग्न नाही होऊ राहिले ना, त्याला कारणीभूत पोरगी, पोरीचे आई वडील, बस दुसरं कोणीच नाही. पोरीच्या अपेक्षा काय माहिती का? ट्रॅक्टर, गाडी, फोर व्हीलर, म्हणजे काय असं नसर बंगला, शेती पाहिन भर लागत तिला. पण मी शेतात पाय देणार नाही. मग शेतात पाय नाही देणार तुला कोपरे कोपरे इकायचे आहे काय? हा मग काल येणार तू शेती नाही करायची तुला शेती लागायची काल तुला, मला ते सांग. आणि दुसरी एक गोष्ट, बरं ठीक आहे तो झालं लग्न समजा, पण तो घरी एक संटे हा त्याच्या हातात पताका देऊन त्याला कुठं वारी वाऱ्या करायला लावायच्या आहे नाही का? हा पुरीच्या बापाचं बी काय रे, मला असं स्थळ लागल. अरे बाबा तू पुरीची बाजू आहे म्हणून का? आणि पोराला काय पाहिजे तो आल्या? हा पोराला सून तू अं, पोराला बायको काय पाहतो? अं, पुरी नाही ना शेती केली पाहिजे, कमी शिकेल अशी चाल. अरे बाबा तुला तुई वाली पोरगी बंगल्यात द्यायची हा, आणि तुला तो आहे घराचे चार पतडे बदलते ना, पाऊस आला तर बदा बदा घर गळत ते पाय ना अगोदर. आणि तूही बंगला बांध ना, तू तुलाही रिशीच आहे ना, तूही पोरगी तुला जर बंगल्यामध्ये द्यायची ना तर तूही बंगला बांध, आणि तू तुलाही सून आण ना चांगली, मग तिलाही बंगल्यात ठेव, तिलाही सांग बाई तू नको शेती करू, मग मर असंच तू बी. हे असं कुठं राहतात. आणि ते पुरी पुरीमध्ये आहे काय, आई वडील लाडून ठेवली हे काय बरं कशा बदले तिला द्यायचं? हे असे कोणते कोणी ही का काही सोन्याचा अंड देणार आहे कोंबडी का काय हो? हे तिला एवढं बांगल्यान गाड्यान सगळंच लागत, आणि शेती करणार नाही फेती नाही करणार. मला काय म्हणायचं, सगळ्यांनी जर समजून घेतलं ना तर प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराचं लग्न होईल, कुठंच भीक मागायला जायची गरज नाही. आणि अजून एक, शेती वाईट नाही, शेती चांगली. कोरोनामध्ये चांगली चांगले आदळ घडेले ना, सगळे उपाशी मेले पण शेतकरी उपाशी नाही राहिला, एवढं लक्षात ठेवा. एवढे दिवस दाखवून नाही जर शेतकरी पुरींच्या अशा जर कलमा असतील ना तर काही नाही. मग त्या अशाच बरं शेतकऱ्याच्या पोराला नोकऱ्या कोणत्या हो? हा आर्मी पोलीस सोडलं तर काय, हे पळत तर चार चार किलोमीटर येते घरी. अरे सुखी राहशाल तुम्ही, कष्ट करायचं जर दानात असली ना पुरींना, तुम्हाला सांगतो तुम्ही ना ट्रॅक्टर आणि गाड्या काय हे तुम्ही ना वर्ष बारा महिन्यात हासिल करू शकता, फक्त आपल्यामध्ये दम पाहिजे. पण तुम्हाला काय हम्म, आलं तर राहायचं नाही. ते हम्म, मी बोलेल नव्हते का तुम्हाला अगोदर, लग्न झाले होय बी कलमा, तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं, शेती नाही करणार. मग आता हे कोण करीन? अगं कर तू, सगळं होईल ना, तो यात आहे काय असं? हे तू एक बाई आहे, तुझ्या आई नाही कष्ट केले, ती नाही शेती केली, मग मला काय म्हणायचंय, तो प्रॉब्लेम काय? हा आहे काय तो यात असं एवढं? त्याच्यामुळे ना माझा आहे ना सगळ्या शेतकऱ्यांना एवढ्याला मी एकच मेसेज आहे, तुम्ही तुमच्या पुरीची बाजू जशी सावरून घेता ना, आता नाही पोराची कशी सावरून घेता तुम्ही, पोराला पोरगी शेती करणारी पाहिजे ना, मग पुरीला तुम्ही ना तिला तेच सांगा, तू जाय बाई कष्ट कर, सगळं भेटल तुला. हा आता एवढंच सांगायचंय बस, दुसरं काही नाही बोलणार आपण.